Some career counseling sessions were also conducted for secondary students to make them aware for the future opportunities in various fields. Here, some immense personalities like Doctor Sham Joshi, the retired principal from Chiplun, core professionals from Bhokardan, they too were part, uh, to help this career counseling sessions for our dynamic students. Along with this, the school always emphasizes more on inculcating moral values. And to fulfill this purpose, our school celebrates the birth anniversaries of great social reformers, freedom fighters, and famous personalities who have contributed for the welfare of the nation and society too. The school has truly focused and explored the hidden talents and creative minds has provided a platform where they can present themselves. Various inter-house competitions like Rakhi making activity, collage competition, drawing competition, diya and props making activity, handwriting competitions, and many more have been key elements to develop the students' personal skills and creativity. And I really feel proud to announce that the props which will be used in today's annual day were made by our own students with the help of the teachers. The school has also implemented many opportunities for the students to witness hand experiences by field visits and witnessing the system and functions of the places like banks, post offices, I T I college, farms, and many more. Our teachers actively participated in professional development programs, enhancing their skills to match evolving educational records.
Annual gathering होत संपन्न होत आहे. या कार्यक्रम प्रसंगी या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ देशमुख, या तालुक्याचे उपविभागीय अधिकारी सन्माननीय पोलीस निरीक्षक साहेब, सन्माननीय व्यासपीठ, आज विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांचं प्रदर्शन या ठिकाणी होणार आहे. त्या दृष्टीने त्यांच्या कलागुणांचं कौतुक करण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत. शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधला पाहिजे या दृष्टिकोनातून शाळा हे कार्य करत असते. खरं तर शाळेच्या वर्गामध्ये विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास होत असतो आणि शाळेच्या मैदानावर शारीरिक विकास होत असतो आणि जे काही विद्यार्थ्यांचे सुप्त गुण आहेत, हिडन टॅलेंट म्हणू आपण त्याला, ते या मंचावर ते सादर करत असतात. मग त्यामध्ये गायन असेल, डान्सिंग असेल, नाटिका असेल, अशा सर्व विविध गुणांना, या विविध गुणांचं प्रदर्शन या ठिकाणी विद्यार्थी करणार आहेत.
आणि हे या सर्व मुलांचं कौतुक करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेला आहात. या सर्व कार्यक्रमासाठी मी माझ्या वतीनं शुभेच्छा देतो, सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मला बोलवलं आणि माझा सन्मान केला त्याबद्दल संस्थेचे आभार मानतो. अधिक वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
नॅशनल स्कूलच्या ॲन्युअल गॅदरिंग प्रोग्रामसाठी उपस्थित असणारे, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व डिग्निटरीज, या कार्यक्रमात आपल्या कलागुणांचं प्रदर्शन करणारे सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, सर्वांचं मी एकदा स्वागत करतो. आपल्या प्रिन्सिपल सरांनी मागच्या ॲन्युअल इयरमध्ये विविध अकॅडमिक आणि एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी प्रावीण्य मिळवलं अशांची जी नावं घेतली, first of all congratulation to all of them. या ॲन्युअल गॅदरिंग प्रोग्राममध्ये ज्या विविध कलागुणांचं प्रदर्शन होणार आहे, खरं तर मी त्यांची जी नावं वाचत होतो तर त्याच्यामध्ये जे प्री प्रायमरी सेक्शन आहे त्याच्यामध्ये बरसोरे मेघा, ताजी हवा आने दे, टिम टिम चमके, म्हणजे असे नावं पाहूनच जे छान जे काही कार्यक्रम ते सादर करतील असं त्यावरून एक अपेक्षा वाटते. खरं तर ॲन्युअल गॅदरिंग प्रोग्राम हा सर्वांच्याच आवडीचा, आपल्या कलागुणांना वाव देणारा, आपण वर्षभर जे अकॅडमिक्स करतो त्यातून काही वेळ काढून आपल्या एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीमध्ये आपले जी काही क्षमता आहे त्याचं प्रदर्शन करता येईल असा हा प्रोग्राम असतो. त्याची सर्वच विद्यार्थी दरवर्षी उत्सुकतेने वाट पाहत असतात. आज जे विद्यार्थी त्याचं सादरीकरण करणार आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या ॲन्युअल गॅदरिंग प्रोग्राममध्ये मला इन्व्हाइट केलं त्याबद्दल मी जे संस्थाचालक आहे त्यांचे आभार व्यक्त करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. Thank you.
आजच्या या पायोनीर स्नेहसंमेलनासाठी उपस्थित असलेले सर्व आदरणीय व्यासपीठ, ॲक्च्युली ए जी एम सरांचं भाषण झालं त्यानंतर मी करणं योग्य नाही, परंतु एक विद्यार्थ्यांना कुठंतरी मोटिवेशन मिळावं त्यासाठी मी इथं उभा आहे. माननीय राजू सरांचा मला फोन आला होता तेव्हा मी सलाईन घेत होतो, येण्याची बिलकुल इच्छा नव्हती, तरी पण कुठंही गर्दीमध्ये वर्दी शोभून दिसते तसं आपल्या मुलांना कुठंतरी युनिफॉर्ममध्ये एक प्रोत्साहन मिळावं यासाठी मी इथं थोड्या वेळासाठी आलो होतो.
आमच्या वेळेस इंग्रजी शाळा एवढ्या नव्हत्या आणि आता सर्वांना असं वाटतं की आपला मुलगा, आपली मुलगी ही इंग्लिशमध्ये बोलली पाहिजे, शिकून मोठी झाली पाहिजे, आपलं नाव कमवलं पाहिजे, बरोबर ना? आम्हाला बरं वाटायचं, परंतु ह्यावेळेस सांगावंसं असं वाटतं की मुलं इंग्लिश स्कूलमध्ये असो किंवा जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये असो, त्यांना निसर्गाने सर्वांना समान असा मेंदू दिलेला आहे. फक्त तो आपण वापर कसा करायचा, किती करायचा याच्यावर आपली बुद्धिमत्ता ठरलेली असते. आणि हा आपला छोट्या मोठ्याचा कार्यक्रम बघितला, पहिले आमच्या वेळेस डायरेक्ट पहिलीच असायची, आता junior K G, senior K G आलेला आहे. ते बराच दिवस मला फरकही कळत नव्हता, सिनियर कोणता ज्युनियर कोणता. तर असं हे शिक्षणाचं प्रचंड असं ओझं आपणच आपल्या मुलावर लादलेलं आहे. त्यामुळं पालक जमलेले आहे. पालकांना मी इथं सांगू इच्छितो की आपण आपल्या मुलाला सत्तर टक्के पडले, बाजूच्या मुलाला ऐंशी टक्के पडले, नात्यातल्या मुलाला नव्वद टक्के पडले, असं कंपॅरिझन करणं बंद करा. पहिली गोष्ट. खुश झाले हा इकडे सगळे मुलं खुश झाले, लक्षात घ्या पालकांनो. दुसरं, तुम्ही लेटेस्टचे ह्या पंधरा दिवसाचे पेपर वाचले असेल तर बघा की मुलांनी मुलींनी आत्महत्या केलेल्या आहे केवळ फक्त ह्या मानसिक ताणामुळं. शाळा संपली की आपली स्कॉलरशिपची ट्युशन असते, रेग्युलर ट्युशन असते, ॲडव्हान्स बॅच असते, आणि आपण ह्या ओझ्याखाली आपण काही होत नाही पण आपल्या मुलांनी ते केलं पाहिजे ह्या अपेक्षेच्या ओझ्याखाली आपण त्यांच्याकडून ते करत असतो. आणि कळत नकळत आपण त्यांना कुठंतरी एवढं त्या कोवळ्या मनावर, कोवळ्या शरीरावर त्या अपेक्षेचं ओझं टाकत असतो, जेणेकरून ते आईवडिलांच्या विरोधात तर जाऊ शकत नाही, परंतु तो कुठंतरी ते दबलेलं असतं आणि मग हे चुकीचं पाऊल त्यांच्याकडनं उचललं जातं. म्हणून इथून गेल्यानंतर तुम्ही तुमच्या मुलांसोबत अत्यंत प्रेमाच्या संवादानं चर्चा किंवा संवाद करायचा आहे, जेणेकरून तुमच्या शाळेमध्ये काही ॲक्टिव्हिटी होत असेल, एखादा शिक्षक, एखादा एखादा कर्मचारी इथला जर त्याच्या वाईट भावनाने त्या मुलीसोबत वागत असेल तर ते तुमच्यासोबत, आईसोबत, बहिणीसोबत ते मन मोकळ्यापणाने बोलू शकेल. एवढं त्या पालकाचं आणि त्या लहान मुलांचं ते नातं पाहिजे, तर आपल्या हे सगळं व्यवस्थित शाळेचं कोणतंही असेल तरी व्यवस्थित चालेल आणि दुर्दैवी घटना घडणार नाही.
आपण याच्या पलीकडे जाऊ, अभ्यासाच्या पलीकडे गेल्यानंतर आपल्याला माहिती आहे की व्यक्तिमत्व विकास जे इंटरव्ह्यूमध्ये पाहिलं जातं किंवा सर्वांगीण विकास केला पाहिजे, पण करताना आपण फक्त त्या मानसिक म्हणजे अभ्यास कर, पाठांतर कर, अभ्यास कर, पाठांतर कर आणि ते आकडेवारी जे आहे त्याच्यावर भर देतो. परंतु आपला मुलगा जर एखाद्या गाण्यामध्ये, एखाद्या डान्समध्ये, एखाद्या कलेमध्ये जर होत असेल तर त्याला शंभर टक्के पाठिंबा द्यावा आणि अशा पाठिंबाचं जे व्यासपीठ असतं ते एस टी शाळा. आणि ह्या शाळेच्या वेळेस आपण त्याला कसंही नृत्य असू द्या, तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही वेगवेगळ्या स्तरातले लोक बघितले असेल, एखादा गरीब मुलगा असेल, त्याला शेंबूड आलेला असेल, त्याचा कपडा फाटका असेल, पण त्याच्या आईला तो पुरा प्रिय असतो, त्यासाठी तो राजकुमार असतो. म्हणून आपल्या मुलांसाठी कंपॅरिझन करणं बंद करा आणि कसाही असेल तर त्याला प्रोत्साहन द्या. तू खूप आज चांगला डान्स केला, आज तू खूप आज चांगली भाषण केलं, इथून गेल्यानंतर घरी हे तुम्ही आज करा. दुसरं, आम्ही कितीही चांगलं भाषण केलं, कितीही काही केलं, त्या मुलांना काही घेणं देणं नसतं, कारण मुलांना आपले जे गुण आहे ते आता दाखवायचा असतो आणि ते एक सुंदर असं स्टेज असतं. त्याच्यामुळे मी आपला अधिक वेळ न घेता आपल्या ह्या कार्यक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Teachers and all the students. Like every year, we are celebrating the annual day of Pioneer International C B S E School. Last three years पासून आम्ही एक छोटासा चेंज आणलेला आहे in terms of annual day आम्ही कसं सेलिब्रेट करतो. एव्हरी इयर आमची एक थीम असते. लास्ट टू लास्ट इयर जेव्हा इंडियन इंडिपेंडन्सला सेवन्टी फाय इयर्स होत होते, तेव्हा आम्ही इंडियन इंडिपेंडन्स डेची स्टोरी पोर्ट्रे केली होती स्टेजवर. लास्ट इयर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची लाईफ स्टोरी या स्टेजवर पोर्ट्रे केली होती आणि यावर्षी आमची थीम आहे, आम्ही स्टेट्स, इंडियन स्टेट्स सेलिब्रेट करतोय, त्यांचा कल्चर, त्यांची हिस्ट्री आणि हे सगळं जेव्हा आम्ही करत होतो प्लॅन लास्ट एक महिन्यापासून, याच्यामध्ये आमचे स्टुडंट्स, आमचे टीचर्सचं हंड्रेड पर्सेंट इन्व्हॉल्वमेंट होतं, जेणेकरून एक स्टोरी रायटिंग झालं, ॲक्टिंग झालं, डान्सिंग झालं, याच्यामध्ये सर्व स्टुडंट लेड प्रोग्राम आमचा हा असतो आणि एक तीन घंट्याची एक आम्ही मूवी प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतो, ज्याच्यामध्ये मुलांना फक्त डान्स नाही पण ॲक्टिंग, त्यांचा कॉन्फिडन्स कसा वाढवता येईल, ह्या सगळ्या गोष्टीचं एक लर्निंग या ॲन्युअल डेच्या थ्रू भेटतं. याच्यामध्ये आम्ही आमच्या अकॅडमिक्सवर बिलकुल बिलकुल कॉम्प्रोमाइज नाही करत. लाईक विशाल सरांनी सांगितलं की यावर्षी आम्ही काही नवीन ॲडिशन्स केलेले आहे in terms of robotics as a subject, जे आजच्या डेला खूप इम्पॉर्टंट आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आजकाल सर्वजण तुम्ही न्यूजपेपरमध्ये वाचत असाल. हे सगळे सब्जेक्ट्स आम्ही स्कूलमध्ये इंट्रोड्यूस केलेले आहे. प्रॉबेबली ही जालना डिस्ट्रिक्टची the it's the only school जिथे वीकमध्ये मध्ये दोन लेक्चर्स आम्ही डेडिकेट केलेले आहे रोबोटिक्स लेक्चरसाठी, ज्याच्यासाठी आम्ही एक कंपनी आहे छत्रपती अ, संभाजीनगर अ, शहरामधली, त्याच्यासोबत आम्ही टायअप केलेलं आहे आणि ते इथे येऊन शिकवत आहे. प्लस याच्यामध्ये आम्ही स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीजला पण एन्करेजमेंट देत आहोत. Apart from that, social social ॲक्टिव्हिटीजला पण खूप इम्पॉर्टन्स आम्ही यावर्षी दिलेला आहे. यावर्षी आम्ही स्ट्रीट प्लेज, स्ट्रीट पेंटिंग्स या सर्व ॲक्टिव्हिटीजला ॲड ऑन केलेलं आहे आणि मुलं जाऊन आपल्या Bhokardan शहरामध्ये स्ट्रीट पेंटिंग सारख्या ॲक्टिव्हिटीज आज करत आहे. याच्या थ्रू एक आम्ही सोशल मेसेज देण्याचा प्रयत्न करतोय आणि एक मुलांसाठी एक लर्निंग असते. जेव्हा ते कम्युनिटी सर्व्हिस करतात तर त्यांना पण दोन गोष्टी याच्यामध्ये शिकायला भेटतात. हे सर्व गोष्टी करताना अकॅडमिक्सच्या फ्रंटवर आज आम्ही बघत आहोत की आमच्या स्कूलचा रिझल्ट, आमच्या स्कूलचा अल्युमनाय आज कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, यू पी एस सीची तयारी करताय, तर सर्व एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजला वेटेज देऊन बॅलन्स करून अकॅडमिक्सला पण आम्ही फोकस केलेला आहे. आणि यावर्षी आम्ही पेरेंट्सचं इन्व्हॉल्वमेंट पण बऱ्यापैकी वाढवलेलं आहे. जसं विशाल सरांनी सांगितलं की पेरेंट्स ऑडिट, ज्याच्यामध्ये पेरेंट्स School व्हिजिट करतात, स्कूलचं हायजीन, स्कूलचं टीचिंग मेथडॉलॉजी, स्कूलच्या बाकी पॅरामीटर्सवर School मॅनेजमेंटला, प्रिन्सिपल सरांना ते कंटिन्युअस फीडबॅक देत राहतात, जेणेकरून आम्ही डे बाय डे कसं स्वतःला इम्प्रूव्ह करू शकतो याच्यावर आम्ही वर्क करत आहोत. इम्प्रूव्हमेंटच्या बिहाफवर नेक्स्ट इयर आम्ही काही नवीन ॲडिशन करत आहोत. यावर्षी सेल्फ डिफेन्स पण आम्ही स्टेट बोर्ड हॉस्टेलच्या आमच्या गर्ल्ससाठी इंट्रोड्यूस केलेला आहे. नेक्स्ट इयर सी बी एस ईमध्ये पण सेल्फ डिफेन्स हा सब्जेक्ट आम्ही गर्ल्ससाठी इंट्रोड्यूस करत आहोत. याच्या अलावा स्पोर्ट फॅसिलिटीज, नवीन प्री प्रायमरी विंग, या सर्व ॲडिशन्स आम्ही नेक्स्ट इयर करत आहोत. तर पेरेंट्सला एकच मेसेज देऊ अ, देऊ इच्छित आहोत की तुमचा जो सपोर्ट आम्हाला राहिलेला आहे तो तुम्ही असाच आम्हाला देत राहा आणि तुमच्या पण नेबरहूडमध्ये कोणी असेल त्याला प्लीज आमच्या स्कूलचं सजेशन द्या, फीडबॅक द्या, जेणेकरून एक नवीन लोक आपल्याला जोडता येईल. प्लस सिल्लोडमध्ये आमचा एक नवीन कॅम्पस स्टार्ट होत आहे, तर सिल्लोडचे पण तुमचे जे कोणी पेरेंट्स ओळखीचे असतात त्यांना पण प्लीज सजेस्ट करा. एक नवीन टाईप ऑफ एज्युकेशन आम्ही इंट्रोड्यूस करण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून एक ओव्हरऑल डेव्हलपमेंट स्टुडंटचं होईल, हेच आमचे एक्सपेक्टेशन्स आहे. तर once again I would like to thank all the parents, all the chief guest who have come up, and thank you for attending our event. Thank you so much.